या देशाचं,
अहो या देशाचं काही खरं नाही ग बया, राजकारणानं वाट लावली बया, राजकारणानं वाट लावली बया, राजकारणानं वाट लावली बया. नमस्कार नमस्कार नमस्कार. आम्ही भाऊसाहेब फिरोदिया हायस्कूलचे विद्यार्थी व विद्यार्थिनी आपणासमोर मतदान जनजागृती या विषयावर पथनाट्य सादर करीत आहेत. हो.
अहो या देशाचं,
अहो या देशाचं काही खरं नाही ग बया, राजकारणानं वाट लावली बया, राजकारणानं वाट लावली बया, राजकारणानं वाट लावली बया.
अहो पण यावर उपाय तरी काय?
मतदान करा.
हे काय असतं?
चला तर बघूया.
विजय असो, विजय असो,
मंत्री साहेबांचा
जय असो.
विजय असो, विजय असो.
मंत्री साहेबांचा
विजय असो.
अरे अरे थांबा, हे मंत्री साहेब तरी कोण?
निवडणुकीला उभे राहिले.
मग इतक्या दिवस काय झोपले होते काय? त्यांनी आपल्यासाठी काय काय केलंय?
गावात रस्ता कोणामुळे बांधण्यात आला?
साहेबांमुळे.
नळाला पाणी कोणामुळे आले?
साहेबांमुळे.
आणि दुष्काळ कोणामुळे पडला?
साहेबांमुळे.
अहो पण या दुष्काळातून बाहेर कोणी काढले?
साहेबांनी. हमारा नेता कैसा हो?
संजय राव जैसा हो.
रस्ता केला पण खड्डेच खड्डे.
नळ आहे पण त्याला पाणीच नाही.
आणि हो, दुष्काळात मदत केली पण पैसे कोणी खाल्ले?
साहेबांनी.
अहो या देशाचं,
अहो या देशाचं काही खरं नाही ग बया, राजकारणानं वाट लावली बया, राजकारणानं वाट लावली बया, राजकारणानं वाट लावली बया.
Happy birthday Gauri.
Happy birthday Gauri.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा ताई.
Thank you.
अरे वा, 18 वर्षाची झालीस, आता मतदान कार्ड काढून घे.
हो काढणारच, त्याशिवाय मला सिम कार्ड कसं मिळेल?
मतदान करण्याचा प्रत्येक नागरिकाला अधिकार आहे. अधिकार म्हणजे काय? मतदान म्हणजे काय? प्रत्येक 18 वर्ष पूर्ण झालेल्या नागरिकास मतदान करण्याचा अधिकार आहे.
18 वर्ष पूर्ण झाली म्हणजे यादीत नोंद व्हायलाच हवी.
चला तर पाहूया.
वर्ष 18 शुभारंभ की अंतिम नहीं अवस्था, वर्ष 18 शुभारंभ की अंतिम नहीं अवस्था, जिस प्रकार की चाहो वैसी बदलो आप व्यवस्था, जिस प्रकार की चाहो वैसी.
मतदान करा.
अहो, चिठ्ठीने कशाला? आता वोटिंग मशीन आले. पण त्या वोटिंग मशीनने नेमकं होतं काय? आपण मत देतो एकालाच आणि निवडून येतो दुसराच.
हो, आपली तर अपेक्षाच भंग झाली आहे.
मग एवढं सगळं होणार असेल तर मतदान करायचं तरी कशाला?
हो हो, मी ठरवलंय, मतदान करायचं नाही.
हो हो, आपण सगळे ठरवूया,
मतदान करायचंच नाही.
अरे अरे थांबा, मतदान करणे आपला हक्क आहे, तो आपण नक्कीच केलं पाहिजे. मतदान केल्याने आपण एक चांगला उमेदवार निवडू शकतो. तर ऐका, ए ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आण, कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान.
कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान.
म्हणजे आपण सगळ्यांनी मतदान करायलाच हवे. त्यातून आपण आपल्या भारताचं भविष्य सुधारू शकतो.
जागो जागो
जागो जागो रे,
जागो जागो रे, जागो रे मतदाता, विधाता बनो भारत के. जागो जागो रे, जागो रे मतदाता, विधाता बनो भारत के.
हळू वाजव.
जागो जागो रे, जागो रे मतदाता, विधाता बनो भारत के. जागो जागो रे, जागो रे मतदाता, विधाता बनो भारत के.